वंचित आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद. धुळे लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंतिम बाद करण्यात आला आहे. अब्दुल रहमान यांनी पोलीस खात्यातून स्वेच्छा निवृत्ती घेतली आहे. मात्र त्याबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित असल्याचे कारण सांगत निवडणूक आयोगाने अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंतिम बाद केला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल ते 3 मेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ होती. त्या दरम्यान आपल्याला 42 नामनिर्देशन पत्र 30 उमेदवारांचे दाखल झाले होते आणि आज सकाळी 11 वाजता त्याची छाननी झाली. छाननीनंतर या 30 उमेदवारांपैकी 8 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अपात्र ठरण्यात आले विविध कारणामुळे आणि 22 वैध नामनिर्देशन उमेदवार घोषित झालेले आहेत. म्हणजे 22 व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स आपल्या जिल्ह्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात आहेत आज रोजी.